नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK Star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतीय कलम संहिता, भारतीय दंड सहिता कायद्यानुसार LPC सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी केलेले कायदे. आणि ही माहिती सर्वांनाच माहीत असणे आवश्यक आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी केलेले कायदे या विषयावर आपण सविस्तर बोलणार आहोत. अनुक्रमांक, गुन्हा, भारतीय दंड विधान कायदा IPC कलम आणि शिक्षा. तर नंबर 1, सरकारी कामात अडथळा आणणे, यासाठी 353 कलम लागते आणि 2 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. नंबर 2, सरकारी कर्मचाऱ्यांशी वाद घालणे, भारतीय दंडविधान कायदा IPC कलम 504, शिक्षा 2 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. नंबर 3, सरकारी कर्मचाऱ्यांना अपशब्द बोलणे, भारतीय दंडविधान कायदा IPC कलम 504, 2 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. सरकारी कर्मचाऱ्यांना धमकी देणे, 506, कलम 506, 3 ते 7 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. यानंतर नंबर 5, सरकारी कर्मचाऱ्यांना मारहाण करणे, भारतीय दंडविधान कायदा IPC कलम 322 व 333, शिक्षा 3 ते 10 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. यानंतर आपण बघणार आहोत नंबर 6, सरकारी कर्मचाऱ्याकडून खंडणीची मागणी करणे. सरकारी कर्मचाऱ्यांकडून खंडणीची मागणी करणे, यासाठी कलम आहे 383, 384 व 386. यासाठी 2 ते 10 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. नंबर 7, कार्यालयात जबरदस्ती प्रवेश नाकारणे 427 कलम, 2 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. नंबर 8, सरकारी मालमत्तेस नुकसान पोहोचवणे यासाठी कलम लागते 378 व 349 आणि यासाठी 3 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. नंबर 9, सरकारी दस्तऐवज चोरी करणे 378 व 379 ही कलमे आहेत. यासाठी 3 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. यानंतर अनुक्रमांक 10, सरकारी दस्तऐवजास नुकसान पोहोचवणे म्हणजेच हानी पोहोचवणे यासाठी कलम आहे 378 व 379 आणि 3 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. यानंतर अनधिकृत जमाव गोळा करणे यासाठी कलम आहेत 141 व 143, यासाठी 6 महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षा. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण भारतीय दंड संहिता कायदेनुसार LPC, sorry, LPC नाही, IPC, सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी केलेले कायदे यावर सविस्तर माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.